त्याच्यामध्ये ड्रेचिंगसाठी सुद्धा आपण ते देऊ शकतो. ते काय काम करतंय? फुलवर्गीय पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा करण्याचं काम करतं आणि जे फूल लागले ते टिकून ठेवण्याचं काम आपलं ग्रोमॅजिक करतंय. फळांची साईज बनवण्याचं काम करतंय, सुगंध चव त्याच्यामध्ये काम करतंय आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पांढरी मुळी चालवण्याचं काम करते. कारण कुठल्याही धानाची, कुठल्याही झाडाची जर पांढरी मुळी चालत नसेल, उदाहरणार्थ केळी असेल, त्याच्यामध्ये सुद्धा पांढरी मुळी जर नाही चालली तर त्या झाडाची ग्रोथ होत नाही, बरोबर आहे? त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे रिकमेंड करू शकतो. त्याच्यानंतर माय स्प्रे आहे, हे स्टिकर आहे. आपण मार्केटमधनं स्टिकर आणतो, ते फक्त औषध चिटकून ठेवण्याचं म्हणजे एकच कार्य करतं, बरोबर आहे? पण आपलं माय स्प्रे जे आहे 5 प्रकारामध्ये काम करतं. फुलांना औषध पोच करण्याचं काम करतं. फुलांना जर बुरशी असेल, कुठला रोग असेल त्याच्यामध्ये काम करतं. पानांना काय प्रॉब्लेम असेल त्याच्यामध्ये काम करतं. पूर्ण पान ओलं करण्याचं काम आपलं मायस्प्रे करतं. त्याच्यानंतर मुळांना काय बुरशीचा प्रकार असेल तर बुरशीचं जे औषध आहे ते मुळापर्यंत पोहोचण्याचं काम मायस्प्रे करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं परागीकरण म्हणजे मधमाशी अट्रॅक्शन करण्याचं काम करतं. आता मधमाशी राहिली का? किती लोकांकडे इथं फळबाग आहेत मला सांगा सर. मधमाशी हा प्रकार दिसतो का आता? त्याचं कारण म्हणजे सर आपण काय करतोय, रासायनिक फवारणी करतोय, बरोबर आहे? आपणच स्वतः आपल्या बागेतली मावळं उठून लावतोय, मान्य करता ही गोष्ट? त्याच्यामध्ये 5 प्रकारामध्ये आपलं मायस्प्रे काम करतं. त्याच्यानंतर MI proud म्हणून आपलं बुरशीनाशक 128 प्रकारच्या बुरशी काम करतं. त्याच्यानंतर MI वीर आपलं कीटकनाशक आहे, ते सुद्धा कुठल्याही कीटकनाशकामध्ये आपलं काम करतं. त्याच्यानंतर ओलिप आहे, जे आपण 19 19 टाकतो किंवा सुपर टाकतो, जे त्यातले कंटेन त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या ओलिपमध्ये ते कंटेन आहेत. आणि हे जे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट आहेत, ह्या इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टला बायोसर्ट आयफॉर्मचं सर्टिफिकेट आहे. एकदा जोरदार कॅपिंग होईल. आतापर्यंत जी मी तुम्हाला ब्रँड दाखवले त्याच्यामध्ये एलिमेंट वेलनेस आहे, ऑनियन ऑन आहे, माय होम आहे, न्यू स्टार, आहार आणि इंडिया ॲग्रो हे आपल्या टोटल प्रॉडक्टचे ब्रँड आहेत. आणि ह्या ब्रँडला patented, non GMP, RBI, GMP, FSI, MHRA हे टोटल सर्टिफिकेट आहेत. आणि आपले प्रोडक्ट 100% व्हेजिटेरियन आहेत. एकदा जोरदार कॅपिंगमध्ये. आतापर्यंत मी तुम्हाला आरोग्य ह्या विषयावर बोलत होतो, बरोबर आहे? आपण जर ही पूर्ण आता मी सांगितलेली माहिती घेतली ना, आपलं आरोग्य सुधारलं तर आपण पैसा कमवणार का नाही?
बरं, तुम्ही किती दिवस डॉक्टरांकडे गेला तर त्या ठिकाणी पैसे खर्च करून पैसा कमवला? कमवला नाही कमवला, बरोबर आहे. म्हणजे आपण पैसे देऊन आरोग्य व्यवस्थित करून आलो नुसतं, बरोबर आहे. पण या ठिकाणी आरोग्य व्यवस्थित करूनही आपण पैसा कमवू शकतो. आता इथं मला सांगा, वेल्थ असा पैसा कुणाला नको इथं? बरोबर, प्रत्येकाला पाहिजे. सोनं लेडीजला तर बोलायचंच काम नाही. एखादं लग्न निघू द्या बघा, म्हणजे सोनंही प्रत्येकाला पाहिजे, बरोबर आहे. मग आता हा पैसा आणि हा सोनं कमवायचं म्हणल्यावर आपल्याकडे काय पाहिजे? नोकरी पाहिजे, काहीतरी बिझनेस पाहिजे, बरोबर आहे. मग आहे का? बरं, असलं तरी आपण कमवू शकतोय का? बरं, कमवू शकलो तरी किती कमवू शकतोय? मर्यादित, बरोबर आहे. आता ही जे पेपर कटअप आहे ते दाखवतोय, नोकरीची नो गॅरंटी, होमगार्ड वकील भरतीसाठी आपण, म्हणजे हे जे आहे तुम्हाला दाखवतो मी, हे खोटं आहे का खरं आहे? हे पेपरचं जे आहे ते खरं आहे ना? बेरोजगाराचं संकट गडद, BA B.Ed IT engineer, म्हणजे ह्या सगळ्या बघा डिग्र्या कशासाठी? नावासाठी आहेत, बरोबर आहे. मी ही डिग्री घेतली MBBS, आणि काम कुठं करतात? म्हणजे ही एक मार्केटची सिच्युएशन आहे. शिक्षण वाईट आहे मला म्हणायचं नाही, पण आपण एवढ्या डिग्र्या घेऊन शेवट काय? नो व्हॅकन्सी, नो फ्युचर. मग शिक्षणाला काय करायचं? मान्य करता ही गोष्ट? या ठिकाणी ऑप्शन काय आहे? Only one direct selling. एकदा जोरदार क्लॅपिंग होत्या डायरेक्ट सेलिंगसाठी. बघा इथं 2012-13 मध्ये किती बिलियन बिझनेस सांगितलाय? 72 बिलियन. आणि 2025 मध्ये 645 बिलियन. म्हणजे किती पट रेशिओ वाढतोय? त्याच्यासाठी डायरेक्ट सेलिंगमध्ये काम करणं गरजेचं आहे. एकदा जोरदार क्लॅपिंग होत्या. आता कुठलाही बिझनेस टाकायचं म्हणलं तर सिस्टीमनी काम करावं लागतं, मान्य करता ही गोष्ट? आज बघा, स्वयंपाक करायचं म्हणलं तरी सिस्टीमनी करता, बरोबर आहे. शेती करायचं म्हणलं तरी सिस्टीमनी काम करतोय. तसं या ठिकाणी बिझनेस सिस्टीम समजून घ्या. Traditional market versus direct marketing. Marketing हा शब्द तर प्रत्येकाच्या डोक्यात गेल्याच्या नंतर बोलायचंच काम नाही. ऐकून घेता का तुम्ही? बरं, मार्केटिंगचा एकच अर्थ आहे का? प्रोडक्ट विकणं, बॅगमध्ये भरणं, बरोबर आहे. प्रमोशनला सुद्धा मार्केटिंग मानलं जातं. या ठिकाणी ट्रेडिशनल मार्केट समजून घ्या. एक टोक आहे मॅन्युफॅक्चर आणि दुसरं टोक आहे कस्टमर. आपण कोण आहे?
किती मस्त नाव आहे कस्टमर, कष्ट कर आणि मी नाही म्हणत, तुम्हीच बोला त्या. उदाहरणार्थ रेड लेबल चहा घेऊया. दैनंदिन जीवनात भरपूर वस्तू आपण रोज सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत वापरतो, वापरतो का नाही? मी एकच वस्तू सांगतोय, त्याची किंमत आहे 100 रुपये, मॅन्युफॅक्चर प्राइस 30 रुपये. मग आपण 70 रुपये एक्स्ट्रा का देतो? का देतो सर? बरोबर आहे, कारण 100 रुपयाचा चहा पुडा आणाय आपण कंपनी जातो का? आणि कंपनी आपल्याला 100 रुपयाचा चहा पोच करेल का? हे 70 रुपयाची जातात रिटेलर, होलसेलर, डीलर, डिस्ट्रीब्युटर आणि कॅरी फॉरवर्ड एजन्सी, बरोबर आहे. या ठिकाणी आपली कंपनी हा 70% पैसा वाचवण्यासाठी सगळ्यात जास्त पैसा कोण खातं? बरोबर आहे ना? जे तुम्हाला मी मधले आज दुकान दाखवले, डीलर दाखवले, ह्यांनी भांडवल लावले, बरोबर आहे. पण ह्यांनी किती मिनिटाची ह्यांची जाहिरात असेल हे? बरं, खरंच चहा पित असतील हे? म्हणजे हे खोटी जाहिरात करून पैसा कमवतात, बरोबर आहे. म्हणजे आपला जो जाहिरात डिपार्टमेंट जे आपल्या या ठिकाणी पैसा वाचवते त्याचं कारण म्हणजे 70% पैसा हा आपला कंपनीच्या माध्यमातून DM marketing, direct मार्केटिंगच्या माध्यमातून हा 70% पैसा वाचला जातो. आणि तो पैसा कसा वाचला जातो, तर कंपनी आपल्याला या ठिकाणी 70% पैसा वाचण्यासाठी कस्टमर न ठेवता डिस्ट्रीब्युटर बनवते. एकदा जोरदार कॅपिंग द्या. त्याच्यानंतर डिस्ट्रीब्युटर झाल्याच्या नंतर कंपनी आपल्याला डिस्ट्रीब्युटर होण्यासाठी, आता हे तर कुणालाच आवडत नाही, बरोबर आहे. काय करायला सांगते कंपनी? मिनिमम 10,000ची खरेदी करायला सांगते, आणि तेच नको आहे आपल्याला, बरोबर आहे. बरं, आतापर्यंत खरेदी केली का नाही? उद्यापासून करणार आहेत का नाही? असं आहे का आता जा महिनाभर दातच घासायचे नाही, आहे का असं? एक महिना चहाच प्यायचा नाही, आहे का असं? आतापर्यंत आपण खरेदी केलेली आहे आणि इथून पुढं सुद्धा खरेदी करणार आहोत, बरोबर आहे. इथं कंपनी आपल्याला मिनिमम 10,000ची खरेदी करायला सांगते, बरोबर. खरेदी केल्याच्या नंतर स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून तुम्ही खरेदी केल्याच्या नंतर बेनिफिट ऑफ डिस्ट्रीब्युटर म्हणजे कंपनी किती प्रकारचा इन्कम देते इथं बघा, 9 प्रकारचा, सॉरी 8 प्रकारचा इन्कम कंपनी देते, बरोबर आहे. आपण जर एखादा बिझनेस टाकला, आपल्याला हजारात इन्कम घ्यायचा असेल तर गुंतवणूक लाखात करावं लागते, मान्य करता ही गोष्ट? इथं कंपनीने आपल्याला एकदा खरेदी केली याच्यानंतर तुम्ही जसं काम करत असाल तसं 8 प्रकारचा इन्कम देते. त्याच्यामध्ये रिटेल प्रॉफिट आहे, डिस्ट्रीब्युटर प्राईजनी कंपनी तुम्हाला देते. तेच प्रोडक्ट जर तुम्ही वापरले किंवा सेल आउट केले तर 10 ते 63% रिटेल प्रॉफिट कंपनी देते. एकदा जोरदार कॅपिंग उद्या. उदाहरणार्थ लिव्ह अगेन आहे, याची किंमत आहे 180 डिस्ट्रीब्युटर प्राईज आणि कस्टमर प्राईज आहे 240 रुपये. म्हणजे रिटेल प्रॉफिट तुम्ही 60 रुपये या ठिकाणी एका बॉटल मागं कमवली, बरोबर आहे. त्याच्यानंतर sale turnover bonus, weekly pay out. आपण जॉबला असेल तर मंथली पे आउट आहे, बरोबर आहे. इथं विकली पे आउट, आठवड्याला इन्कम देते कंपनी. बऱ्याचशा लोकांना हाच प्रॉब्लेम आहे. आपण जे प्लॅन द्यायला गेल्याच्या नंतर किंवा लॅपटॉपवर आपलं प्लॅन प्रेझेंटेशन करत असेल तर 100% 9ची 9 इन्कम सांगणं गरजेचं आहे. आपण प्लॅन सांगितला की लोक म्हणतात चेन आहे, साखळी पद्धत आहे. इथं काय म्हणाय पाहिजे साखळी पद्धत असेल तर माणसांचा बोनस म्हणाय पाहिजे ना. इथं काय दिलंय? सेल टर्नओव्हर बोनस. हा सुद्धा आपल्याला कंपनी 12% देते. कसे देते समजून घ्या. डिस्ट्रीब्युटर आहे, कंपनी प्रत्येकाला 2 लेग चालवा देते, ऑर्गनाइज 1 आणि ऑर्गनाइज 2. मान्य करता? एकदा जोरदार कॅपिंग होत्या, कारण मला माहिती तुमचा टाइम आहे हा. मान्य करता? और जे म्हणलं ज्यावेळेस आपण या एक वेळेस खरेदी केल्याच्या नंतर प्रमोशन करतो, बरोबर आहे. और जे म्हणला 10,000ची खरेदी झाली, और जे 2ला 10,000ची खरेदी झाली, कंपनी 10ला 10 मॅचिंग करून तुमच्या अकाउंटला मॅचिंगचे 12% 1200 रुपये नेफ्ट करते. आता इथं 10ला 10 20 नाही पकडत कंपनी, 10ला 10 10च पकडते. दुसऱ्या वीकमध्ये 30-30 हजाराचा सेल झाला दोन्ही लेगला, कंपनी तुमच्या अकाउंटला 3600 रुपये नेफ्ट करते. तिसऱ्या वीकमध्ये 50-50 सेल झाला, तुमच्या अकाउंटला 6000 रुपये नेफ्ट करते. चौथ्या वीकमध्ये आता सेम होणार आहे का? बरोबर आहे. एकाने 10,000 दिले तर एक जण किती देतो? 20,000 देतो. मग सेम टर्नओव्हर होईल का? नाही होऊ शकत. या ठिकाणी कमी अमाऊंट जी आहे 70ला 70 मॅच करून कंपनी तुमच्या अकाउंटला 8,400 जमा करते आणि 90 मधले 20 लॅप्स होत नाहीत. म्हणून आपल्या माय लाईफस्टाईलचा प्लॅन जो आहे ना सगळ्यात एक नंबर, एकदा जोरदार कॅपिंगमध्ये. जे 20 आहेत ते पुढच्या आठवड्यामध्ये कॅरी फॉरवर्ड केले जातात. ऑरजे 1ला 1 लाख सेल झाला आणि ऑरजे 2ला 80,000 झाला तर मागच्या वीकचे 20 पकडून कंपनी 1 लाखला 1 लाख मॅचिंग करून तुमच्या अकाउंटला 12,000 नेफ्ट करते. इथपर्यंत आवडलं? होऊ शकतं? झोपणाऱ्यांसाठी एकदा जोरदार कॅपिंग.
कारण इथं आपल्याला डबल काम करावं लागणार झोपणाऱ्यांसाठी. मान्य करता? या ठिकाणी कंपनी पुढच्या वीकमध्ये 17.5 लाख, 17.5 लाख टीमच्या माध्यमातून. बऱ्याचशा लोकांच्या डोक्यात हे जातं की 17.5 लाख टर्नओव्हर मी आठवड्यात नाही देऊ शकत, तू एकटा देतच नाही. हे पहिलं ध्यानात आणा. टीमच्या माध्यमातून 17.5 लाख, 17.5 लाख टर्नओव्हर ज्यावेळेस तुम्ही ज्या आठवड्यामध्ये देता त्या आठवड्यात कंपनी 2 लाख 10 देते. एकदा जोरदार क्लॅपिंग द्या. नवीन लोकांच्या डोक्यावरून गेलं असेल हे, मान्य करता? मी 15 वर्ष शिक्षण घेतलंय, जॉब केलाय, अजून आठवड्याला 2 लाख 10 नाही. आणि इथं सर सहज बोलतात आठवड्याला 2 लाख 10, बरोबर आहे? पण नवीन लोकांसाठी सांगन, आज खरंच तुम्ही नशीबवान आहेत. ज्या आज व्यक्तीचा, ज्या सिनियरचा, ज्या महागुरूंचा मला वेळ भेटलाय आपल्याला या ठिकाणी, कंटिन्यू 2 लाख 10 आठवड्याला घेणारे महागुरू आहेत आज तुम्हाला या ठिकाणी. ज्या आठवड्यामध्ये 17.5 लाख, 17.5 लाख, 35 लाखाचा टर्नओव्हर देतो तो कंपनीला 2 लाख 10 देणं अवघड आहे का? या ठिकाणी कंपनीने सिलिंग अमाऊंट लावले 2 लाख 10. उदाहरणार्थ पुढच्या आठवड्यामध्ये 20-20 लाख टर्नओव्हर झाला, कंपनी 17.5 लाखच पकडते, वरचे 2.5 लाख आहेत ते प्रत्येक जणात कॅरी फॉरवर्ड केले जातात, प्रत्येकाला वाटले जातात. इथं 2 लाख 40 द्यायला पाहिजे कंपनीने 12%, पण देत नाही. कुठल्याही गोष्टीला मर्यादा असते, जी मर्यादित आहे तेच टिकलं जातं. मान्य करता ही गोष्ट? म्हणजे 2 लाख 10ला कंपनीने सिलिंग अमाऊंट लावले. त्याच्यानंतर परफॉर्मन्स बोनस आहे मंथली, महिन्याला. आपण जर जॉबला असेल तर बोनस कधी असतो आपल्याला, बरोबर? इथं कंपनी महिन्याला बोनस देते. ज्याच्यासोबत आला त्याच्यासोबत समजून व्यवस्थित घ्या, कारण अर्धी माहिती घेऊ नका. त्याच्यानंतर डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून अडीच अडीच लाखा बीव्हीमध्ये जर टर्नओव्हर दिला तर कंपनी आपल्याला 30,000 रुपये इन्कम देते. किती? आणि 30,000 रुपये इन्कम आल्याच्या नंतर TC rank, team coordinator, पहिली रँक कंपनीची आपण अचीव केली जातो. आणि ही रँक भेटल्याच्या नंतर कंपनी 3 लाखाची इन्शुरन्स पॉलिसी देते. एकदा जोरदार क्लॅपिंग होते. त्याच्यानंतर the most important nominee facility. आज जी मी तुमच्या पुढं उभा आहे त्याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त एवढी फॅसिलिटी मला आवडली. माझा छोटासा परिचय सांगतो. माझं नाव राजेंद्र बबन नंदर्गे, प्रॉपर गाव करमाळा, तालुका पोत्रे गाव आहे माझं. आणि या बिझनेसमध्ये आणणारे खैरे फॅमिली यांच्यासाठी एकदा जोरदार क्लॅपिंग होत्या.
ह्या फॅसिलिटीसाठी सिरियसली काम करतो मी, सिरियसली, कारण मार्केटमध्ये ही फॅसिलिटी कुठंही नाही आहे. समजून घ्या, डिस्ट्रीब्युटर आहे, डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून काही टीम झाली ORG 1 ORG 2ला, बरोबर आहे. त्या टीमच्या माध्यमातून 5-5 लाखाचा टर्नओव्हर झाला, इन्कम येतो 60,000 रुपये, बरोबर. कुठपर्यंत हा 60,000 रुपये इन्कम? ती व्यक्ती आहे तोपर्यंत, बरोबर आहे. उदाहरणार्थ मी इथं माझा 60,000 रुपये इन्कम आहे, मी गेल्याच्या नंतर तोच इन्कम माझ्या मिसेसच्या नावावर कंपनी ट्रान्सफर करते. कसं पॉसिबल आहे मला सांगा. कुलू मनालीला किती लोक होते? हात वरती करा. ह्यांच्यासाठी एकदा जोरदार क्लॅपिंग द्या. बघा, जे लीडर कुलू मनालीला होते ते आठवडाभर तिकडं फिरत होते, एन्जॉय करत होते, आणि तरीही त्यांच्या अकाउंटला इकडे पैसा होता. कसं शक्य आहे? म्हणून पॉझिटिव्ह इन्कम, बरोबर. सरांसाठी एकदा जोरदार क्लॅपिंग द्या. बघा, या ठिकाणी नॉमिनी फॅसिलिटी कशी. या साईडला रोहित सरदाना सर आहेत. कोण होते? न्यूज रिपोर्टर होते आज तकचे. मंथली इन्कम किती होता? 8 लाख रुपये. ते गेल्याच्या नंतर किती झाला? पॅसिव्ह इन्कम काय ॲक्टिव्ह? पॅसिव्ह आहे काय ॲक्टिव्ह आहे? नक्कीच झोप लागली तुम्हाला. म्हणजे ह्या ठिकाणी ॲक्टिव्ह इन्कम आहे. सर होते तोपर्यंत 8 लाख रुपये इन्कम होता, सर गेल्याच्या नंतर झिरो झाले. इकडे कोण आहे? सीझर नाही सर. कोण होते? डायमंड. त्यांचा मंथली इन्कम किती होता? ते गेल्याच्या नंतर कोरोनामध्ये दोन्हीही गेलेत. ते गेल्याच्या नंतर 100% 30 लाख रुपये इन्कम त्यांच्या मिसेसला आहे. एकदा जोरदार क्लॅपिंग होत्या. आणि आतापर्यंत जे मी तुमच्या पुढे हे प्लॅन प्रेझेंटेशन केलं आणि प्रोडक्टची माहिती सांगितली, तर माझ्या कंपनीचं नाव सांगाय मला प्राऊड वाटतं. माझ्या कंपनीचं नाव आहे MI lifestyle marketing global private limited. त्याच्यानंतर काय लिगली डॉक्युमेंट आहेत आपल्या कंपनीचे. सगळ्यात महत्त्वाची ही वेबसाईट जी आहे ना, WWMCA.go.in, ही सगळ्यात महत्त्वाची वेबसाईट गव्हर्नमेंटची आहे. ही माझ्या कंपनीची वेबसाईट नाही, सगळ्यात समजून घ्या. सगळ्यात मोठा पुरावा जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या वेबसाईटला जाऊन चेक करा, माझी कंपनी गव्हर्नमेंटला अप्रूव्हल आहे का नाही. त्याच्यानंतर फेडरेशन ऑफ डायरेक्ट सेलिंग असोसिएशनचं सर्टिफिकेट आहे, FSIचं सर्टिफिकेट आहे. भारत राजपत्रामध्ये आपली कंपनी ग्रॅज्युएटेड आहे. एकदा जोरदार क्लॅपिंग होऊ द्या.
PM कौशल्य विकास योजनेच्या अंडर काम करतो आपण. त्याच्यानंतर स्किल इंडिया टाईप आहे, राशी कौशल्य, त्याच्याबरोबर काम करतो. चलो भारत को आत्मनिर्भर बनाते हैं. मी जी तुम्हाला सांगितले ते 100% जर तुम्ही इम्प्लिमेंट केले तर आपण 1000% भारत को आत्मनिर्भर बनवणार. एकदा जोरदार क्लॅपिंग द्या. बघा, या ठिकाणी तुम्हाला त्या सिस्टीमच्या माध्यमातून चान्स दिला प्लॅन प्रेझेंटेशन करण्यासाठी, त्याच्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल. आता या ठिकाणी फिराय किती लोकांना यायचंय? हात वरती करा. कोणालाच यायचं नाही? फिरायला आवडत नाही का? आमची करमाळा टीम तर एवढी एक्सायटेड असते का नाही फिरायला. एखादं टार्गेट लागू द्या. बघा बघा, या ठिकाणी आपलं एक छोटंसं टार्गेट लागलेलं आहे. कारण कुठलीही गोष्ट, जशी जुनी माणसं म्हणतात, थेंबे थेंबे तळे साचे, बरोबर आहे? मान्य करता? हे छोटं टार्गेट मी सुरुवातीला अचीव केलं. जवळजवळ 4 वेळेस विमानात बसलोय, हे टार्गेट अचीव केलं. तर ते टार्गेट काय समजून घ्या. त्या ठिकाणी तुम्ही कसं एन्जॉय करणार आहे आणि किती सोपं टार्गेट आहे हे तुम्हाला प्रत्येकाला प्रमोशन केलंच प्रत्येक लीडरने. कारण बघा, आपण स्वतः कुठल्याही ठिकाणी गेल्याशिवाय अनुभव येत नाही, बरोबर आहे? मान्य करता? एक चालतंय. बघा, हे जी टार्गेट आहे त्या ठिकाणी तुम्ही कसं एन्जॉय करणार आहे ते स्वतः बघा. करा चालू. हे बघा अकलूजचं वॉटर पार्क. बघा, त्यांच्या ठिकाणी जे आपल्याला जेवण भेटणार आहे.
कोई कहे कहता रहे कितना भी हमको दीवाना, कोई कहे कहता रहे कितना भी हमको दीवाना, हम लोगों की ठोकर में है ये जमाना.
या ठिकाणी स्विमिंग टँक आहे.
जब साज है, आवाज है, फिर के हिचकिचाना. जब साज है, आवाज है, फिर किस लिए हिचकिचाना.
ओ, गाएंगे हम अपने दिलों का तराना.
बिगड़े दुनिया, झगड़े दुनिया, लड़े जो दुनिया, हम अपनी धुन में गाओ.
बिगड़ने भी दो, झगड़ने भी दो, लड़ने भी दो. दुनिया रूठे,
रूठने दो, बंधन टूटे, टूटने दो, छूटने दो, ना घबराओ.
कोई छूटे, हम हैं नए, अंदाज क्यों हो पुराना.
स्विमिंग टँक आहे त्या ठिकाणी.
हम हैं नए, अंदाज क्यों हो पुराना.
बघा, या ठिकाणी डीजे डान्स.
आंखों में है
बघा, हे जे तुम्हाला व्हिडिओ दाखवला, आपण ज्यावेळेस त्या ठिकाणी पाण्यात जाणार त्यावेळेस आनंद घेता येणार, बरोबर आहे? नुसता बघून आनंद घेता येईल का? त्या ठिकाणी जी तुम्ही स्विमिंग करणार आहे त्या स्विमिंग टँकमध्ये ज्यावेळेस माणूस खाली उतरतं आणि त्या डान्स करतं त्याच्यावर, त्यावेळेस कळतं माणसाला की त्या ठिकाणी खरंच आपण जे टार्गेट केलं हे कंटिन्यू लागायला पाहिजे, बरोबर आहे? एकदा जोरदार कॅपिंगमध्ये स्वतःसाठी. बघा, या ठिकाणी हे टार्गेट अचीव करण्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय my lifestyle. Thank you, thank you.